मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज मित्रांनो मराठवाडा केसरी मैदान संपन्न होत आहे. ह्या मैदानामध्ये सर्व मित्रांनो काही टॉपचे टॉपचे नंदी पण दाखल झालेले आहेत. तर ता- तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ना की कोणते कोणते नंदी आजच्या मैदानामध्ये गटपासून गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेले आहेत. तर आपल्या मित्रांनो हातात निकाल आलेला आहे, एक ते दहाचा निकाल मित्रांनो तुम्हाला सांगणार आहे ना की कोणता नंदी आजच्या मैदानामध्ये मित्रांनो सेमीला पात्र झालेला आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्ही थंबनेल बघितलं असेल मित्रांनो, खूप मित्रांनो तुम्ही बघित असेल थंबनेल, तर अं, आपल्या सर्वांचा सुंदर पण मित्रांनो आज पाहिला आहे, तुम्हाला माहिती आहे स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा. तर नक्की कोणत्या गटात ते पण सांगणार आहे. खूप मित्रांनो आज पायथ्याने भारी वाटले सुंदरला, तर नक्की कोणत्या गटात पाहिला ते पण सांगतो मित्रांनो. तर टाईम नाही घेता तुम्हाला सांगायला सुरू करूया. तर गट क्रमांक एकमध्ये मित्रांनो पाहिला तुम्ही प्रभू आणि बादशाह सतरा सतरा ही गाडी मित्रांनो आज पाहिली, सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन आणि ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. ही गाडी मित्रांनो आजच्या मैदानामध्ये आहे ना तर सेमीसाठी पात्र झालेली आहे. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन. तसेच गट क्रमांक दोनमध्ये मित्रांनो पाहिला मिसाईल आणि त्याच्याबरोबर राजवीर ही गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन आणि गाडी आज मित्रांनो सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन आणि ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. तसंच गट क्रमांक तीनमध्ये मित्रांनो पाहिला चेतन आणि रुद्रा ही गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे. दोन्ही पण नंदी मित्रांनो चांगले पाहिले, दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन आणि ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. मित्रांनो ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तसेच गट क्रमांक चारमध्ये पाहिला बादल आणि रुद्रा पन्नास पंचावन्न ही मित्रांनो पाहिला आजच्या मैदानामध्ये आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन आणि ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. तर ही गाडी आजच्या मैदानामध्ये आहे ना तर सेमीसाठी पात्र झाली. टॉपमध्येची पण गाडी पाहिली बरं का. तसेच गट क्रमांक पाचमध्ये मित्रांनो बैलांची नाव माहीत नव्हती, जेव्हा आपल्याला काय माहीत नाही आहेत. तर गट क्रमांक सहामध्ये मित्रांनो रोस्तुम आणि मित्रांनो आणि ओमकार ही गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन. ही पण गाडी मित्रांनो चांगली पाहिली आणि आजच्या मैदानामध्ये गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन मित्रांनो. गट क्रमांक मित्रांनो सातमध्ये मित्रांनो पाहिली म्हणजेच पवन किंग आणि रॉकेट भाई ही गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन आणि ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. ही गाडी मित्रांनो आजच्या मैदानामध्ये आहे ना तर सेमीसाठी पात्र झालेली आहे. तसेच गट क्रमांक आठमध्ये मित्रांनो तर चांगली पाहिली गाडी सकेवाडीकरांचा मित्रांनो यांचा पिस्टन आणि मित्रांनो रावण ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन आणि टॉपमध्येच ही पण गाडी पाहिली मित्रांनो आणि आजच्या मैदानामध्ये आहे ना तर सेमीसाठी पात्र झाली. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन आणि ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. तसेच गट क्रमांक नऊमध्ये मित्रांनो गाडी पाहिली शिवा आणि मित्रांनो बुलेट ही गाडी मित्रांनो आजच्या मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. तसेच गट क्रमांक दहामध्ये मित्रांनो पाहिला ते म्हणजेच अखंड महाराष्ट्र लाडका तुम्हाला माहिती आहे स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं काहीच म्हणजे सुंदर तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो आज पाहिला आणि टॉपचं स्पीड लागलं तुम्हाला माहिती आहेच. आणि त्याच्याबरोबर होता लक्षा शाकीरभाई यांचा मित्रांनो लक्ष तुम्हाला माहिती आहे त्यांच्या ह्याच्यात बघत असो आणि शाकीर ड्रायव्हरच आज ह्या गाडीवर बसलेलं आणि दोन्हीपर्यंत टॉपमध्येच पाहिली तीच धमक आणि तीच रग आज आपल्याला बघायला भेटली सुंदरमध्ये. आणि आजच्या मैदानामध्ये आहे ना मित्रांनो गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. दोन्हीपर्यंत टॉपमध्येच पाहिले सुंदर तुम्हाला माहिती आहेच काय पळतोय तो आणि खूप दिवसात आज मैदानामध्ये दिसला ना आज गाडी कट पास करून गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे सुंदर आणि लक्षाची आणि मित्रांनो सेमीसाठी पात्र झाला. तर दोन्ही पण नदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन मित्रांनो. ड्रायव्हर पण मित्रांनो शाकीर ड्रायव्हर तुम्हाला माहिती आहे त्यांच्या तिकडेच मैदान आहे, त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला शाकीर ड्रायव्हर पण आपल्याला जास्त करून आजच्या ह्या मैदानामध्ये गाडीवर जास्त जा बसता बसताना दिसणार आहेत आपल्याला. तर आजची व्हिडिओ एवढीच होती मित्रांनो. नक्की कोणते कोणते नंदी मित्रांनो गटपास झाले, गाडी सेमीसाठी पात्र झाले ती मराठवाडा केसरी मैदानामध्ये तुम्हाला सांगितले. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण की असंच नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.